सुनील भाऊ, आपल्याला विनंती आहे, जेवढ्या कुस्त्या आता ठरलेल्या आहेत तेवढ्याच कुस्त्या आखाड्यामध्ये येऊ द्या. हा, चला ते कुस्ती लावा पाहिजे तर चला लावून घ्या लगेच. कुस्ती चांगली आहे, जी जोडलेली कुस्ती आहे, डोळ्याचं पारणं फिरणारी कुस्ती आहे, येऊ द्या इकडं.
पंच फिरता राहा. पंच फिरता राहा.
हे समोरचे मंडळी आहेत का नाही?
पैलवान, आपल्याला चार चार वेळा सूचना देऊन सुद्धा आपण पाठीमागे सरकत नाही पैलवान.
पाठीमागं ग्रामस्थ आहेत, ही मंडळी घ्या मागं सर्व बघू.
सरका पाठीमागे.
घ्या सर, सर ही मंडळी जरा मागं घ्या. पाठीमागं इनाम वाटणारी मंडळी आहे, त्यांना दिसू द्या.
पंच फिरता राहा की.
फोकसवाली जी मंडळी आहेत ना, फोकस बशी, हा अंगा असा उजेड दिसू द्या हो तिकडं. बघा बरं, एवढा मोठा फोकस चालू आहे, आपण त्या ठिकाणी उभं राहिलेला आहे.
खाली बसा बरं.
हा, धन्यवाद आहे तुमचं, हार्दिक स्वागत आहे. फोकसच्या समोर पुन्हा कोणी उभं राहू नका, अशा कुस्त्या दिसू द्या. हा, आपली सावली त्या ठिकाणी पडून देऊ नका, विनंती आहे. अंधार झालेला आहे, तीन कुस्त्या चालू आहेत आखाड्यामध्ये, सुंदर आखाडा पार पडतोय. चला वस्तात पैलवान बाहेर जाऊ नका, बाहेर जाऊ नका, तुम्ही जात घ्यायचंय. अर्धावट कुस्ती सोडायची नाही, अर्धावट कुस्ती सोडायची नाही पैलवान. कुस्ती जटापटीची असल्यानंतर अर्धावट सुटली जाते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुंदर कुस्ती केलेली आहे, टाळ्या वाजवा मंडळी. अशी कुस्ती पाहिजे. सुंदर अशी कुस्ती वरकडवाडीच्या शुभम वरखड यानं मारलेली आहे. मनापासून तुझं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अशा कुस्त्या झाल्या पाहिजे, चांगल्या कुस्त्या.